उद्या 2 तारखेला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याच्यामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील तमाम कुस्तीप्रेमींना किंवा मल्लांना या सामना पाहण्याकरता मी आपण यावं असं एक आवाहन करतो. आणि उद्या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राचा मानकरी उद्या ठरणार आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी यावं अशी विशेष करून आमच्या अहिल्यानगर वासियांना विनंती करतो.
आज आपल्या अहिल्यानगरला महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने हा जो आज हा सोहळा
कुलदीप पाटील सोलापूर. कुस्ती संपली दोन्ही बघा.
दीपक पवार अहिल्यानगर निळकशी,
आपल्याला पाहायला भेटतोय, 29 ते 2 तारखेपर्यंत या स्पर्धा 5 दिवस शहरात, आज जवळजवळ आज चौथा दिवस आहे.
तुषार खामकर धाराशिव निळकशी मॅच क्रमांक 2 वर 70 किलो गाडी चालू आहे. सर्व पैलवान तयार.
या स्पर्धेला इव्हन आपल्या जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील, संपूर्ण राज्यातून अमरावती असन, धुळे असन, नागपूर असन, प्रत्येक ठिकाणचे पैलवान आज मी या सर्व स्पर्धेत उतरलेल्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो.
70 किलोची गाडी.
आणि त्याच पद्धतीने आज जे जे राज्यातले ज्या ज्या गटामध्ये, ज्या प्रत्येक गटामध्ये जे जे पैलवान आज चॅम्पियन झालेत त्यांचं सर्वांचंच मी
चालू कुस्तीनंतर लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी तयार.
सरपंच म्हणून
मनापासून त्यांचं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो.
गणेश पवार,
पूर्ण या स्पर्धेकरता राज्यातील मोठमोठे पैलवान आज माजी हिंद केसरी आहेत, मुख्य बरेच
साहिल पंच म्हणून माया कदम, आकडा क्रमांक
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी,
झालेले
गिरीश महाराज.
चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी, हर्षल फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चौगले संभाजीनगर निळपट्टी तयार.
महाराष्ट्र केसरी आहेत, जुने पैलवान उपलब्ध आहेत सगळेच, त्यांचंही मनापासून सर्व राज्य पक्ष, सर्व आपले बरेच पक्षाचे आमदार लोक इथं आज उपलब्ध आहेत. पुण्यातले कटके आमदार आहेत, शिरूर तालुक्याचे, पुण्याचे बापूसाहेब पठारे आहेत, बरेच जण आलेले आहेत, त्यांचं सर्वांचंच स्वागत करतो.
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक आहे लाल 0 निळा 2, 65 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
आणि प्रॉपर उद्या आपल्या जिल्ह्यातील, शहरातील सर्व नागरिकांना एक मोठं पर्वणी आहे.
माती आकडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत चालू आहे.
या सर्व जनतेला मी उद्या आव्हान करेन की आपण मोठ्या प्रमाणात उद्याच्या होणाऱ्या फायनल कुस्त्या महाराष्ट्र केसरीची हे पायाकरता सगळ्यांनी उपस्थिती सगळ्यांनी असावी. परत असं लवकर योग येत नाही. आणि जे जे इथं स्पर्धेकरता सर्व टीम काम करत होती, प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचंही मनापासून आभार मानेन.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार आहे.
आणि प्रामुख्याने याच्यात संग्राम भैया माझा मुलगा जरी असला, पण सर्व जी आज सर्व इथं उपलब्ध सगळी झाली, आजपर्यंत राज्यात अशी बक्षिसं कुणी दिली नाही.
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी तयार. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळपट्टी,
आश्वासन दिले जातात पहिल्या लोकांना, पण आपण सगळे बक्षिसं इथं उपलब्ध आहेत.
सचिन वडकर सोलापूर जिल्हा लालपट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळपट्टी, राजू वाकोडे जळगाव लालपट्टी, बुरहान शेख समाज बीड.
तर अशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. परत एकदा नगरकरांना आव्हान करतो आणि थांबतो.